To my channel. बघा, आजचं नवीन शुद्धीपत्रक आलं आहे आपल्या टेटबद्दल. तर वेबसाईटवर गेल्यावर आपल्याला महत्त्वाच्या घडामोडीमध्ये फर्स्ट जी आपल्याला लिंक दिसणार त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यामध्ये बघा आपल्याला दिलेलं आहे, तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा mahatet पहिली ते पाचवी आणि पेपर सेकंड सहावी ते आठवी या अंतरिम निकाल परिषदेच्या म्हणजे वेबसाईटवर या संकेतस्थळावर दिनांक 16 जानेवारी रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता व सदर अंतरिम निकालावर 16 जानेवारी ते 21 जानेवारीपर्यंत गुणपडताळणी व आक्षेप मागवले होते. तर त्यानुसार बघा, 16 जानेवारी रोजी प्रसिद्ध झालेल्या अंतरिम निकालामधील प्राप्त हरकतीनुसार पेपर 1मधील परिसर अभ्यास विषयातील प्रश्न क्रमांक संच ए 147, संच बीमधला 142 आणि संच सीमधला 137 आणि डीमधला 132 याबाबत आक्षेप प्राप्त झाल्याने तज्ज्ञ व समीक्षकांच्या अभिप्रायानुसार प्रश्न रद्द करण्यात आले व त्यानुसार अंतिम निकाल प्रसिद्ध करण्यात येईल. त्याची संबंधित सर्व उमेदवार व परीक्षार्थ्यांनी नोंद घ्यावी. तर बघा, हे कालचं आपलं परिपत्रक आहे, तर शुद्धीपत्रक आहे. तर त्यानुसार आपला जो निकाल आहे सगळे बोलता आज तो निकाल प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर आपण वाट बघूया आणि हे जे प्रश्न आहेत ते रद्द झालेले आहेत. ठीक आहे, तर त्यानुसार तुम्ही तुमचा स्कोअर किती येतो तो बघा. Thank you.